निवडणूक रणसंग्राम 2024 मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत माजी विरोधी पक्षनेते अमरावती महापालिकेचे प्रवीण हरमकर, तसेच शिवसेनेचे अगदी बालपणापासून ते कार्यकर्ते आहेत आणि आजतागायत ते फक्त आणि फक्त शिवसेनेमध्ये आहे. सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा ते जोमाने प्रचार करत आहेत. बघूया काय म्हणणे आहेत प्रवीण हरमकर यांचं. आपण आता 2019च्या नंतरच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, 2024 लोकसभा 2024 याला सामोरं चाललो आहे.
बरोबर.
सद्य परिस्थिती जर अमरावती जिल्ह्यातली पाहिली तर अमरावती जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे करून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून असलेल्या खासदार नवनीत राणा, विद्यमान खासदार बळवंत वानखडे जे दर्यापूरचे आमदार आहेत आणि प्रहार पक्षाने टाकलेली जी उमेदवारी आहे ती म्हणजे दिनेश बूब, असे तीन मुख्यत्वे करून आपल्याला उमेदवार आढळून येतात. त्याच्यानंतर अनेक उमेदवार आहेत वेगवेगळ्या पक्षाचे आहे, वंचितचे आहे, भीमसेनेचे आहेत वगैरे वगैरे, अपक्ष आहेत. त्याच्यामध्ये नेमकं आजच्या एकंदरीत परिस्थितीमध्ये चित्र आपल्याला काय वाटून राहिलं?
नमस्कार, मी प्रवीण हरमकर, अमरावती शहर संपर्क प्रमुख शिवसेना. सध्याची स्थिती अशी आहे, आमचा शिवसेनेचा आघाडीचा उमेदवार बलवंत वानखडे म्हणून आहे. भाजपचे जे उमेदवार आहे हे पहिले स्वाभिमान पार्टीचे होते, ते आता भाजपकडनं आलेले आहे. दिनेश बूब हे पहिले शिवसेनेचे होते, आता ते प्रहारकडनं उभे आहे. ह्या तिन्ही पक्षाचे वेगवेगळे उमेदवार उभे आहेत. पण आम्ही सगळे शिवसेनावाले आणि महाआघाडीमध्ये जे घटक आहे आमचे सगळे, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे मिळून आम्ही सध्याच्या स्थितीमध्ये सगळ्यांचा प्रचार काम हे सुरू आहे. राहिला विषय अपोजमध्ये जे भाजपचे कॅन्डिडेट आहे त्यांचा आतापर्यंत कन्फर्म नव्हतं तिकीट आहे की नाही आहे, पण त्यांना ते तिकीट झाली. त्यांचं तर कोर्टाचं एक मॅटर होतं, ते कोर्टाचं त्यांना
रिलॅक्सेशन मिळालं,
हायकोर्टाने त्यांना गुन्हेगार ठरवलं, पण सुप्रीम कोर्टाने त्यांना त्याचं रिलॅक्सेशन झालं. ह्या बाब आता सध्याच्या परिस्थितीत सुरू आहे आणि बच्चू कडू हा उमेदवार आमच्या शिवसेनेकडून न देण्यात आल्यामुळे त्यांनी बच्चू कडूचा ते उमेदवार सध्याच्या परिस्थितीत झालेले आहे.
तर एकंदरीत 2019 आणि 2024च्या या निवडणुकीमध्ये आपल्याला काय तफावत आढळून राहिली की काय होऊ शकते?
समोरचा जो व्यक्ती आहे या नवनीतजी राणा आहे, यांनी या 5 वर्षात कोणतंही असं मोठं काम नाही केलं जे लोकांपर्यंत पोहोचेल.
महत्वाचे घटक पुष्कळ आहे, बोलण्यासारखं अनेक आहे. आरोग्य विषय आहे, शिक्षण विषय आहे, रोजगार विषय आहे, अमरावती महानगरपालिकेचा विषय आहे आणि केंद्राशी निगडीत असलेल्या अनेक गोष्टी आहेत. साधं उदाहरण म्हणजे तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो की अमरावती महानगरपालिकामध्ये येणाऱ्या टॅक्सच्या संदर्भातलं, सत्तावर भाजपची, खाली सत्ता भाजपची, महानगरपालिका सध्या राज्य सरकार चालवत आहे. राज्य सरकारमध्ये तुम्ही असल्यावर अमरावती शहरामध्ये आजचा जो टॅक्सचा विषय आहे हा फार मोठा विषय आहे. कारण की ज्या माणसाला 400 रुपये टॅक्स होता त्याला 400 रुपये टॅक्स, ज्याला 4,000 होता त्याला 40,000 रुपये टॅक्स, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आणि ते बोलले नाही. मला असा एखादा विषय दाखवा का त्यांनी सदनमध्ये विषय मांडला या त्यांनी मुख्यमंत्र्याकडे विषय मांडला या उपमुख्यमंत्र्याकडे विषय मांडला, असा कुठले तुम्हाला आजपर्यंत मला तर दिसलं नाही, मग तुम्हाला दिसलं तर तुम्ही सांगा. अशीची सध्याची स्थिती अशी आहे का लोकांचा तो एक रोष फार मोठा आहे. अमरावती महानगरपालिकेमधला जो रोष आहे, सामान्य माणसाला तुम्ही किती लोकांना तुम्ही त्यांना सवलत देऊ शकता. सवलत मीन्स त्यांच्यापासून पैसे घेत असताना त्याचा विचार केला पाहिजे, किती पैसे घेतले पाहिजे, कसे घेतले पाहिजे. कारण की आज महानगरपालिकेमध्ये कोणती बॉडी नाही आहे. सध्याची परिस्थिती बॉडी नसल्यामुळे सध्या ही सगळी जबाबदारी शासनाची आहे. म्हणजे शासनामध्ये हे लोक आहेत, यांनी त्याच्यावर काहीच केलं नाही, कोटीच बोलले नाही, कोणत्या महानगरपालिकेत बोलले नाही, कोणत्या फक्त एक साधारण मिटिंग घेतात तिथे जातात. अरे बाबा तुम्ही आमदार आहे, तुम्ही खासदार आहे, तुम्ही झालं पाहिजे, तुम्ही मुंबईत आलं पाहिजे, मिटिंग लावायला पाहिजे. आणि तुम्ही जसं सगळ्या गोष्टीसाठी तुमच्यासाठी भांडता तसं जनरल लोकांसाठी पण भांडा ना, जेणेकरून लोकांना न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही लोकांना वाऱ्यावर सोडून देता, स्वतः फक्त या पद्धतीनं नाही, ते बरोबर. दुसरा विषय, तुम्ही अगर आपल्या रोजगारचा विषय जो अगोदर आपण घेतला, रोजगारमध्ये आता MIDC मध्ये एक फॅक्टरी होती, ज्यामध्ये फॅक्टरी अशी होती तर ती फॅक्टरी सैन्याचं सामान बनवण्यासाठी फॅक्टरी होती, होती ती MIDC Nandgaon पेठमध्ये.
आयोग निर्माणी होती MIDC Nandgaon पेठला.
त्याची जी भिंत आहे त्या भिंतीला करोडो रुपये लागलेले आहे, करोडो. मला त्याचा अंदाज आहे 10 करोड 15 करोड हजारच्या वर लागले असेल त्या भिंतीला, पण त्याच्यावर लक्षच नाही. तिथली ती फॅक्टरी गुजरातला गेली. अमरावतीच्या रोजगार म्हणून ज्या मुलांना रोजगार पाहिजे होते तिथं रोजगार लागले असते, यांनी ती फॅक्टरी देऊ दिली असते. केंद्र शासनाची फॅक्टरी आहे, तुम्ही त्या लोकसभेत बसता, लोकसभेत बसल्यावर नैतिक जबाबदारी तुमची आहे, पण तुम्ही ते केलं, पाण्याला वाढलं, देवाला वाढलं, आज ती भिंत लोक त्याच्या विटा काढू काढून येत आहे. अशी परिस्थिती सध्या तिथे आहे. म्हणजे आज हा तुम्ही रोजगार एक केला. दुसरा फिल्ले मिलची अशी परिस्थिती करून ठेवली, फिल्ले मिल सध्या बंद कारागिराला, तिथले रोजगार बिचारे रोडवर घुमत आहे, ते रोज आंदोलन रोज बिचारे करतात, पण त्याच्यावर कोणी गुन्हा तयार नाही.
दुसरा विषय, महत्वाचा विषय, तिथली जी शकुंतला आहे, कुठं आहे शकुंतला? आम्ही शकुंतला आणू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. शकुंतला शकुंतला जागेवर आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. अनेक मुद्दे आहेत त्यांच्यावर आपण आरोप, म्हणजे हा आरोप नाही, पण हे वस्तुस्थिती आहे. सध्याची अमरावती जिल्ह्याची वस्तुस्थिती मांडत आहे मी. मला कोणावर आरोप प्रत्यारोप करणे हा माझा भाग नाही, पण लोकांना तुम्ही काय देऊ शकले असते, लोकांपासून काय तुम्हाला मिळालं पाहिजे, या दोन्ही गोष्टी तफावत. पण लोकांनी आता या विषयावर चर्चा करणं सुरू आहे. बाबा शहरामध्ये आपल्या जिल्ह्याच्या खासदार असल्यावर यांनी आपल्या केंद्रशासित ज्या गोष्टी असतात त्या अजूनही बराबर केल्या नाही. सर्वात मोठा विषय असा आहे, आपण बेलोरा रेल्वे, बेलोरा
एक मिनिट आपल्याला थांबवतो मी. मला आपल्याला एक विचारायचं आहे की केंद्र शासनाचे जे अमरावतीतले मोठे प्रकल्प होते, ज्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आपण जर म्हणू शकतो तर आपल्या बडनेरा रेल्वे स्टेशन वॅगन कारखाना जो आहे तो वॅगन कारखाना म्हणा, नांदगाव पेठ इथली आयुध निर्माणी म्हणा, त्यानंतरचा अमरावती बेलोरा जे आपलं एअरपोर्ट आहे हे म्हणा, यापैकी नेमके कोणते प्रोजेक्ट कोणत्या नावावर जातील आपल्या राजकीय अभ्यासानुसार?
हो. बरोबर, माझा राजकीय अभ्यास असा आहे का सरळ, हे सगळ्या लोकांना माहित आहे. बेलोरा एअरपोर्टसाठी यांनी काहीच नाही केलं. बेलोरा एअरपोर्टवर फक्त जाणे, फोटो काढणे, लोकांना दाखवणे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. शेवटी माननीय मागचे राज्यमंत्री सुनीलभाऊ देशमुख यांनी स्वतः कोर्टात जाऊन PIL दाखल केली नागपूरला. म्हणजे तुमचं दुर्दैव आहे की नाही आहे हे तुम्हाला मान्यच करावं लागेल का एक राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री, इथले माजी पालकमंत्री होते ते, राज्यमंत्री होते ते, मला ते पालकमंत्री नव्हते पण राज्यमंत्री होते आणि आमदार होते अमरावती शहरात. त्यांनी शेवटी जाऊन त्या संदर्भात पत्रव्यवहार केला, पण त्यांना कुठेतरी वाटलं का हे झालं नाही, होत नाही. शेवटी त्यांनी PIL दाखल केला. त्यावेळेस त्या कामाला गती अजून झालं नाही, पण गती आली आहे एवढं मला माहित आहे. एक दुसरा विषय, अमरावतीचा तुम्ही वॅगन कारखाना म्हणता, वॅगन कारखाना म्हणो या रेल्वे म्हणा, ह्या माननीय महामहिम राष्ट्रपती यांनी आणलेल्या आहे. यांचं याच्यात काही योगदान नाही, एक पैशाचं योगदान नाही. हे सगळ्या जो प्रकार झालेला आहे, ह्या ज्या आपली इथं ज्या गोष्टी आलेल्या आहेत रेल्वेच्या, ह्या आपल्याकडे तुमची वॅगन कारखाना असो का गाड्या अमरावती बालाजी असो, मुंबई गाडी असो, अनेक ज्या गाड्या आहेत ह्या गाड्या आणलेल्या आहेत तुमच्या महामहिम राष्ट्रपती आणि यांच्यासोबत कनेक्टेड होते अडसूळ साहेब माजी खासदार, यांच्या दोघांच्या संगमतानं हा झालेला विकास आहे. त्याच्यानंतर मला तुम्ही अमरावती शहरात एक विकास दाखवा त्यांच्या हातचा मोठा, का लोकांना रोजगार मिळेल असा कोणता विकास दाखवा, का लोकांना त्यांनी कोणत्या गोष्टी घेऊन दिल्या, ह्या विकास हा होत नाही. कारण की हा जिल्ह्याचं इलेक्शन आहे, खासदारकीचं इलेक्शन आहे, लोकांना ह्या गोष्टी समजतात का चांगलं काय आणि वाईट काय.
कारण की आज अमरावतीमध्ये कोणता रोजगार नसल्यामुळे अनेक घरं अमरावती शहरातले खाली पडलेले आहेत. त्यांचे आई वडील इथं राहतात, मुलं पुण्याला, बेंगलोरला, मुंबईला, दिल्लीला अनेक ठिकाणी नोकऱ्या जातात, घरं खाली पडले, शेवटी ते घरं विकले आणि आई वडील तिथं चालले. म्हणजे अमरावती ही खाली होत चालली. अनेक तुम्हाला मी एरिया सांगतो, मीच माझ्या एरियातला एक विषय सांगतो. एक तुळजागिरवाडा, तिथले 4 मुलं बाहेरच्या सर्व्हिसला लागले, चारही लोकांना घरं खाली सोडून चालले गेले. कारण की इथं त्यांना व्यवस्थाच नाही, इथं रोजगार नाही, तर ते काय करतील? हा सगळा भाग आहे.
याच्यामध्ये आता सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे तो असा आहे की आपले जे अधिकृत उमेदवार आहेत ते आहेत दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे.
बळवंत
बळवंत वानखडेंच्या जमेच्या बाजू कोणत्या कोणत्या नेमक्या, ज्या आपल्याला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सांगायचे?
बळवंत वानखडे हा एक ग्रामपंचायतमधून समोर आलेला माणूस आहे, लहानाचा मोठा झालेला आहे. ते पहिले ग्रामपंचायत सदस्य होते, त्यानंतर ते जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यानंतर ते आमदार झाले. त्यांचा जो स्वभाव सरळ आणि सोपा, कोणाशी विवादित नाही, कोणाशी काही नाही, आणि सगळ्यांना घेऊन चालण्याची त्यांची आकांक्षा आहे. आणि आमचा जो पक्ष आहे शिवसेना पक्ष, यांनी जो आमच्या पक्षावर नेहमी नेहमी त्या हनुमान चालीसा ह्या अनेक गोष्टी ज्या केल्या, ह्या आमच्या एक शिवसेनेच्या इथल्या जिल्ह्यातल्या लोकांचा एक रोष आहे. त्या रोषांना यांना बळी तर पडाच लागेल. कारण की आमच्या तुम्ही आज अगर हनुमान चालीसा तुम्हाला वाचायला कोणी मनाई केली, तुम्ही हनुमान चालीसा मंदिरात वाचा, तुमच्या घरात वाचा, कुठे वाचा, पण तुम्ही कोणाच्या घरात जाऊन मी म्हणतो जबरदस्तीने हनुमान चालीसा वाचतो, हे कोणत्या हिंदू धर्मात दिलं नाही आणि कोणी सांगितलं नाही. पण यांचा जो कसा ते स्वतःला मोठं करण्यासाठी, देशात त्यांचं नाव करण्यासाठी हा केलेला स्टंट आहे. आता ह्या स्टंट त्यांनी मातोश्रीवर जाऊन करण्यापेक्षा त्यांनी स्वतःच करायला पाहिजे. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांना एक प्रश्न केला होता, तुम्ही हनुमान चालीसा म्हणून दाखवा. त्यांना तिथं साधा हनुमान चालीसा नव्हतं म्हणता आलं, फक्त लोकांना दाखवण्यासाठी, लोकांना जातीत भेद निर्माण करण्यासाठी हा केलेला प्रकार आहे. आणि पक्षाला कोणत्या तरी पक्षामध्ये मला एंट्री करायची आहे आणि त्याच्यामध्ये मला मोठं व्हायचं आहे, यासाठी हा केलेला प्रकार आहे. हे जनतेला, आम जनतेला समजते. पण आता हे उमजन केव्हा, हे ज्या दिवशी होतील त्या दिवशी लोकांना समजेल आणि लोक ती गोष्ट दाखवणार.
2019च्या निवडणुकांमध्ये ज्यावेळी नवनीत राणा ह्या निवडणूक लढल्या होत्या त्यावेळी अमरावतीमध्ये मेट्रो आणू, मेट्रोचं एक 2019चं स्वप्न अमरावतीकरांना दाखवलं गेलं होतं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, हो, हे पहा, यांनी हे मेट्रो गाडी तयार केली होती अमरावती शहरात, टपराची गाडी. आणि ही महानगरपालिका ज्या चालू होती अमरावती महानगरपालिका, यांनी त्यावेळेस म्हटलं होतं मी अमरावती शहरात मेट्रो आणतो. तर हे साधी मेट्रो काय, हे साधं एक स्वतःच्या नावाने गाडी नाही आणू शकत, हे काय मेट्रो आणतील? फक्त ते कसं आहे, लोकांना कसं तरी आम्ही लोभवू शकतो, लोकांना आम्ही एक आमचं काम करण्याची पद्धत सांगू शकतो, हे काहीच नाही करू शकत. मग यांनी हेच नाही करू शकून तर ठेवली पाहिजे बरोबर, तेच नाही ठेवली हे काय फिल्ले मिल जाऊ दिली, फिल्ले मिलची काय हालत आहे, इथला मोठा एवढा मोठा कारखाना गेला, जो सैन्यांच्या सामान तयार करण्यासाठी अनेक हजारो मुलं तिथं नोकरी लागत होते, तो गुजरातला जाऊ दिला. हे काय मेट्रो आली, फक्त धंदा आहे. हे खोटं बोलणं, रेटून बोलणं हा एक प्रकार आहे. लोकांना त्या म्हणजे विचलित करणं का मी काय करू शकतो, कारण काहीच नाही, कोणत्या जिल्ह्यात विकास नाही आहे आणि काही नाही आहे, फक्त टणबाजी करणं यांचा उद्देश आहे. आणि हे लोकसभा आहे, लोकसभेत लोकांनी मागच्या वेळेस सगळं पाहिलं. लोकांना यांनी पहिले त्यावेळेस सांगितलं तर ते बाहेरचे आहे, हे अंदरचे आहे, घरचे आहे, दारचे आहे. आता सगळे घरातलेच आहे. आता तुम्ही घरातले आणि हे घरातले, आता दूधचं दूध पाणीचं पाणी मिळतं.
एक महत्वाचा प्रश्न आणखी आपल्याला की आपण गेल्या अनेक वर्ष म्हणता येईल कोरोनाच्या नंतर जे महापालिकेने टॅक्स वाढ केली तेव्हापासून आपण झुंजारपणे लढा देऊन राहिले, तर महापालिकेची ही टॅक्स वाढ आहे, इलेक्ट्रॉनिक मीटरनुसार ती टॅक्स वाढ झालेली आहे असं महापालिका सांगत आहे.
बरोबर
तर नेमकं याच्याबद्दल टॅक्स वाढ कुठल्या प्रकारे आणि कशी करण्यात आली आणि त्याचे निकष काय होते?
बरोबर बरोबर. 2014-15 मध्ये माझी आपली इथं 17 मध्ये गोळेवार साहेब होते अमरावती महानगरपालिकेमध्ये. त्यावेळेस त्यांनी एक प्रस्ताव आणला होता की अमरावती महानगरपालिका आपण 4 पट वाढवू. मी त्यावेळेस विरोधी पक्षनेता होतो महानगरपालिकेमध्ये. मी त्यांना तो विषय त्यांनी आमच्या आमसभेत आणला आणि आमसभेत मी पारित करतो. सगळे आपापल्या परीनं बोलले, काँग्रेस बोलली, राष्ट्रवादी बोलली, भाजप बोलली, सगळे आपल्या आपल्या परीने तिथं विषय मांडत गेले, मांडले जाते. पण आमचे जे गोळेवार साहेब होते जरा थोडेसे ते आपल्या पद्धतीनं वागायचे त्या महानगरपालिकेमध्ये. पण वागत असताना मग मी उठलो शेवटी, कारण की मी उठल्यानंतर आमचे महापौर बोलतात, म्हणजे सभागृहाचे अध्यक्ष बोलतात आणि पहिले विरोधी पक्ष जाऊ. मी माझी भूमिका स्पष्ट मांडली तर आपण महानगरपालिकेचा टॅक्स वाढवला पाहिजे. टॅक्स वाढवाबद्दल आमचं मत नाही, पण कसा वाढवला पाहिजे, किती वाढवला पाहिजे आणि कोणत्या पद्धतीनं वाढवला पाहिजे हे आम्ही तिथे भूमिका मांडली. पहिला विषय असा मांडला होता की साहेब आपण असेसमेंट करणं हे कोणाचं काम आहे? तर म्हणजे आमचं काम आहे. तुमचं काम आहे तर मग तुम्ही त्यावेळेस का नाही मांडला? सर अनेक प्रत्येक 4 वर्षांना असेसमेंट वाढवली पाहिजे, हा कायदा आहे, GR आहे. तो GR तुम्ही त्यांच्यासमोर ठेवला का ह्या GR आहे, या GR मध्ये स्पष्ट लिहिलं आहे प्रत्येकी 4 वर्षांनी तुम्ही असेसमेंट केलं पाहिजे शहराचं आणि तुम्ही त्या पद्धतीनं टॅक्स वाढवला पाहिजे, हे मान्य आहे. पण तुम्ही एखादा जमाना जर आज नसाल 16 वर्षाचा मी टॅक्स वाढवतो, हे लोक कुठून भरतील? कारण की सर्वसामान्य लोक नाही भरू शकणार.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की दर 4 वर्षांनी जो टॅक्स वाढायला पाहिजे होता तो एकदम 16-17 वर्षाचा 18 वर्षाचा टॅक्स एकाच वेळेस वाढवून टाकला.
त्यांनी आता ह्या 20 वर्षाचा वाढवून दिला. आताची पद्धत अशी टॅक्स वाढवण्याची, यांनी इतका चुकीचा टॅक्स वाढवला आहे तर आम जनता रोज रोज आमच्याकडे येतात का हो असं आहे, काय टॅक्स आहे, काय कसं करू आम्ही, तर कुठून पैसे भरू. लोकांना याची जाणीव आता होईल. कारण की आतापर्यंत कसं होतं, आता शाळा लागेल, शाळा लागल्यानंतर असेसमेंट आहे, मुलांना शाळेसाठी तहसीलमध्ये जावं लागतात, तहसीलमध्ये त्यांना कागद मागतात, रहिवासी दाखला मागतात, रहिवासी दाखला तुम्हाला महानगरपालिकेत जावं लागतं, महानगरपालिका तुम्हाला टॅक्स भरायला लागतो, टॅक्स नाही भरला का तुम्हाला रहिवासी दाखला मिळत नाही, म्हणजे जेणेकरून तुमचा मुलगा ऍडमिशन होणार नाही. ह्या सगळ्या बाबी त्याच्यामध्ये आहे. कलेक्टर एक इश्यू करतो, विभागीय आयुक्त इश्यू करतात, महानगरपालिका इश्यू करतात. त्या संबंधित तुम्हाला कोणतेही कागद महानगर तुमचं फेरफार करणं आहे, या तुम्हाला प्लॅट घेणं आहे, या तुमच्या मुलाचे ऍडमिशन आहे, यासाठी तुम्हाला महानगरपालिकेचा दाखला अनिवार्य आहे. हे करून देते. त्या दिवशी आम्हाला सगळ्या लोकांना जवळ पोचतील, काही सध्या परिस्थिती अजून जवळ पोचली नाही, सहज त्या फक्त त्या पावत्या देत आहे. पण ज्या दिवशी ज्या ज्या लोकांना काम पडेल त्यावेळेस सगळ्या लोकांना समजेल का टॅक्स किती वाढला आणि कसा वाढला. याच्यासाठी माझं तर असं म्हणणं आहे का अमरावतीकर वासियांनी, अमरावती मंडेकर महानगरपालिका येणाऱ्या सर्व जनतेने याच्यावर रोड विचारला पाहिजे आणि या लोकांना जाब विचारला पाहिजे का तुम्ही आमच्यासाठी काय केलं. तुम्ही सभांमध्ये बसता, तुम्ही विधानसभेत बसता, तुम्ही महानगर केंद्रात बसता, तुम्ही इतक्या दिवसाचा ह्या टॅक्स वाढलेला तुम्ही का बोलले नाही आमच्यावर, का तुम्ही बोलले नाही, का त्याच्यावर तुम्ही चर्चा केली नाही, का तुम्ही त्यावर तोडगा काढला नाही? फक्त चर्चा करणं तोडगा काढण्याचा फरक आहे. चर्चा करणं मी गेलो आणि भेटून आलो याच्यात नसते. यावेळेस गोळेवार साहेबांचा आमचा वाद झाला, तर साहेब मी जन आंदोलन करा आणि रोडवर लोक काढा, त्यावेळेस तो टॅक्स थांबला होता. आता यांनी त्यावेळेस आम्ही सदनमध्ये नव्हतो आणि यांच्या हाती सगळं आहे, शासन सध्या महानगरपालिका शासनच चालवत आहे, मग ही जबाबदारी यांची आहे, इथल्या स्थानिक लोकांची जबाबदारी आहे, यांनी ते करायला पाहिजे, यांनी केलं नाही, म्हणून आज हा सगळा भूदंड पब्लिकवर आहे. आता पब्लिकचा विचार करावा या लोकांना मतदान करायचं का नाही करायचं.
एक आणखी महत्वाचा प्रश्न आहे आपल्यासाठी. प्रहारचे जे उमेदवार आहेत दिनेश बुब आणि आपण सुद्धा शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते आहे, पूर्वीपासून शिवसेना हा आपला एकमेव पक्ष राहिलेला आहे.
बिलकुल, बिलकुल, हो
आपली आणि दिनेश बुब यांची मैत्री सर्वश्रुत आहे.
हो,
आज आपण आपल्या सध्याच्या या परिस्थितीमध्ये दोघंही एकमेकाच्या विरोधात उभे आहेत, तर मैत्री आणि राजकारण याच्यामध्ये आपण समन्वय कसा साधणार?
बिलकुल. आमचा विषय एकच आहे, आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे. मैत्री हा भाग वेगळा असतो आणि राजकारण भाग वेगळा असतो. आम्ही बाळासाहेबाचे पाईक आहे. बाळासाहेबाचा आदेश आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो. बाळासाहेबांनंतर आमचे उद्धव साहेबांचा आम्हाला आदेश श्रेष्ठ असतो. आम्ही त्या आदेशाचं पालन करीन आणि इथला सर्व शिवसैनिक ह्या बलवंत वानखडे सोबत खंबीरपणे उभे राहील, एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
पण लोक तर म्हणून राहिले प्रवीण भाऊ काही बोलते, प्रवीण भाऊ तर दिनेश भाऊचा खास मित्र आहे.
नाही, हा मित्र होणं, आता मित्र होणं नाही होणं हा भाग वेगळा असतो, राजकारणाचा भाग वेगळा असतो. आता मी कोणत्या पक्षानं उभा राहिला तर दिनेश भाऊ माझाही प्रचार करणार नाही आणि आम्ही दिनेश भाऊचा प्रचार करणार नाही. म्हणून हा भाग असा असतो का आम्ही या परिस्थितीत सध्या आम्ही महाआघाडीसोबत आहे. आम्ही इथले सर्व शिवसैनिक, माझ्यासोबतचे काम करणारे माझे नेते असो, आमचे संपर्क प्रमुख असो, खासदार असो, माजी खासदार असो, आमचे महानगर प्रमुख असो, जिल्हा प्रमुख असो, हे सगळे लोक एकनिष्ठेनं सध्याच्या परिस्थितीत पूर्ण महाआघाडीसोबत आहे आणि पुढे राहील एवढी तुम्हाला मी सांगतो.
काय वाटते सध्याची या बळवंतराव वानखडे, दिनेश भाऊ बूब आणि नवनीतजी राणा याच्यामध्ये आपला पक्ष सध्या कुठल्या स्थानावर आपल्याला पाहायला मिळतोय?
आमचा पक्ष सध्याच्या परिस्थितीत महाआघाडीचा पक्ष एक नंबरवर आहे आणि तो राहील शेवटपर्यंत, कारण की जनसामान्य लोकांचा त्यांना एक चांगलं पटबळ आहे. लोकांची अपेक्षा ज्या मागच्या खासदार होत्या त्यांच्या तुलनेत ह्या कॅन्डिडेट, आमचे जे महाआघाडीचे कॅन्डिडेट आहेत, फार चांगले, संयमी, सोजळ आणि द्वेष भावना न करणारे अशा व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातले पूर्ण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही प्रत्येक वार्डावार्डात मिटिंगा, प्रत्येक वार्डावार्डात आपल्या रॅल्या, प्रत्येक तालुक्यात रॅल्या चालू आहे, प्रत्येक तालुक्यात मेळावे आहे, प्रत्येक तालुक्यात पदयात्रा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सुरू आहे आणि ह्या सुरू राहील. आम्ही बळवंत वानखडे यांना भरगच्च मताने निवडून आणू एवढी तुम्हाला मी या प्रसंगी सांगू शकतो.
सर्वसामान्य जनतेमध्ये ज्यावेळेस विदर्भ न्यूजचा कॅमेरा फिरून राहिला तर लोकांचा एक जो विश्वास आहे तो EVM आणि VVPAT या दोन्ही यांना घेऊन डगमगता आहे कुठेतरी. ज्या तुलनेमध्ये तो विश्वास पाहिजे त्या तुलनेमध्ये तो मजबूत विश्वास वाटून नाही राहिला. लोक असं बोलून राहिले बोलताना की बटन कोणी भी दबाएंगे तो कमल को जाएगा. तर हे याच्याबद्दल आपलं काय मत आहे, काय वाटतंय आपल्याला?
EVM हा असा विषय आहे, आता तुम्ही अगर तुम्ही इलेक्ट्रॉनिक कोणती वस्तू असो ती हॅक होते, हे सगळ्यांना माहीत आहे. तुमचा मोबाईल हॅक होते, तुमच्या घरचे मीटर हॅक होतात, अनेक गोष्टी हॅक होतात. इथपर्यंत आपल्या देशाचे जे जज असतात ते लोक त्यावर प्रतिक्रिया देऊन राहिले का बा हे चुकीचं आहे. पण आता असं आहे, राजा बोले दाढी आले असा किस्सा सुरू आहे देशात.
मग तुम्ही कुठल्या बेसवर म्हणून राहिलो की आम्ही 100% निवडून येऊ शकतो?
कसा आम्ही आमचं काम करू. उद्या अगर आम्हाला वाटलं का या घर बांधता बांधता बिल्डिंगवर चढता चढता पडा म्हणून, आपण माहीत आहे पडू या करू, तरी आपण ते बिल्डिंग बांधत असतो. बिल्डिंग बांधलीच पाहिजे. तसंच आम्ही बलवंतरावसाठी ताकदनं वोटिंग टाकू आणि टाकतच राहू.
व्हीव्हीपॅटची जी म्हणजे EVM मध्ये जे आपण बटन दाबतो, जे मत मारतो, ते मत आपल्याला व्हीव्हीपॅट मधून प्रिंट त्याची एक बाहेर निघते आणि ती प्रिंट आपल्याला दिसते की आपण दिलेलं मत योग्य ठिकाणी चाललेलं आहे.
बरोबर.
त्या प्रिंटची प्रिंटआउट मतदारांना देत नाहीत, ती त्या बॉक्समध्ये जमा होत राहते.
नाही, कसं आहे, ज्यावेळी आता तुम्ही हा जो विषय फार चांगला मांडला, यामध्ये अनेक लोकांनी त्यांना निवडणूक आयोगांना अर्ज केले बाबा तुम्ही हे मोजणी करा आणि सोबत त्यांची जी पावती येते त्याची मोजणी करा. पण निवडणूक आयोगाच्या समोर कोणाचं चालणार नाही. निवडणूक आयोग हा सर्वश्रेष्ठ आहे. आता सगळं मी तुम्हाला सांगितलं, राजा बोले दाढी आले असा किस्सा आहे, त्यामुळे तुम्हाला सगळी परिस्थिती माहीत आहे. म्हणून याच्यावर चर्चा न करणंच बरं. शेवटी आपण मतदारांना लोक काही सांगेल, आपण मतदारांना सांगायचं का आपण मतदान केलं पाहिजे, मतदान हे झालं पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या पक्षासाठी मागू, ते त्यांच्या पक्षासाठी मागल. पण मी अमरावती जनतेसाठी, अमरावती जिल्ह्याच्या लोकांना सांगेल का आपण मत हे कोणाला द्या, पण माझं मत राहील की तुम्ही आमच्या पक्षालाच द्या, आमच्या जो महाआघाडीचा मतदार कॅन्डिडेट आहे त्यालाच द्या. पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणाला, पण मतदान केलं पाहिजे. ही आपली एक नैतिक जबाबदारी आहे, कारण की हे एकच मत असं आहे की आपलं हे महत्वाचं असते आणि ते दिलेलं आपल्याला एक संविधानाने दिलेला आपला हक्क आहे, तो आपण बजावला पाहिजे.
ज्या दिवशी भाजपाचं तिकीट हे नवनीत राणांना अधिकृतरित्या जाहीर झालं त्या दिवशी महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वसामान्य जनतेच्या समोर हे बोलून दाखवलं की निवडणूक त्यांचा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे तो तर लागणारच आहे. याच्याबद्दल आपण काय सांगाल की ज्या दिवशी त्यांना तिकीट डिक्लेअर होतं त्याच दिवशी त्यांना सर्वोच्च न्यायालयाचा तेव्हाच निकाल येतो?
तो त्यांनी एक दिवस आधी बोलले, त्यांनी जो मत मांडलं त्यांनी निकाल याच्या एक दिवस आधी असे बोलले का निकाल आपण हिचाच फॉर्म भरणार, आपल्या राणाचा फॉर्म भरणार, हे त्यांनी एक दिवस आधी डिक्लेअर केलं होतं. म्हणजे त्यांना ही सगळी परिस्थिती माहीत होती. त्यांच्याकडे असू शकतात त्यांचे सोर्सेस का आपली सीट आपली हे कोर्टात आपला निर्णय आपल्याकडूनच लागणार आहे आणि आपणच फॉर्म भरणार आहे. म्हणजे हे त्यांनी एक दिवस आधीच क्लिअर केलं. हे सारं जनतेला समजून आलं. जनता समजून आहे, चूप आहे, बोलून नाही राहिले. जनता तुम्हाला हे सगळं दाखवा 26 तारखेला वोटिंगच्या माध्यमातून जनतेला तुम्ही अगर हे समजत असाल का जनतेला समजत नाही, जनतेला सगळं समजते का वोटिंग हे वोटिंगमध्ये समजते, मग काय ह्याच्यामध्ये किती पॉवर आहे हे तुम्हाला लोक जनता 26 तारखेला दाखवेल.
26 तारखेला.
तुम्ही आज काय बोलले, उद्या काय ऐकलं, तुमच्या लक्षात काय येऊन राहिलं, लोकांना सगळं समजून राहिलं. ही परिस्थिती आहे.
काय वाटते आपल्याला 2019च्या तुलनेमध्ये 2024चा मतदानाची टक्केवारी वाढती राहील, तेवढीच राहील किंवा
या वेळेस मतदानाची टक्केवारी वाढेल.
कारण की आपण जो जातीभेद केला, जो आपण लोकांना उग्रता आणली, त्याच्यामुळं अमरावती जिल्ह्यात टक्केवारी वाढ म्हणजे वाढा. कारण की आपण ज्या पद्धतीनं लोकांना बोललो, ज्या पद्धतीनं लोकांना आपण चीड निर्माण केली, त्या चीडच्या माध्यमातून तुम्हाला मतदान वाढलेलं मिळेल. त्याच्यामध्ये शिवसैनिक असो, अगर कोणता समाज असो या अगर पक्ष असो, जो जो काम करेल तो तो आपल्या पद्धतीनं चीड निर्माण करेल.
जाता जाता मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी मतदारांना एकच आवाहन करेन, आमचे महाआघाडीचे जे उमेदवार आहेत बळवंतजी वानखडे, हे एक सरळ सोजल माणूस आहे. यांना फारसा कोणत्या म्हणजे द्वेष भावनेने ते कोणतं काम केलं नाही, त्यांनी करणार पण नाही, कारण की त्यांची जी बोलीभाषा आहे म्हणून. आणि त्यांना एक अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे. ग्रामपंचायतपासून ज्या माणसाने सुरुवात केली, ग्रामपंचायत असो, महानगरपालिका, जिल्हा परिषद असो आणि आमदारकीचा, ह्या सगळ्या गोष्टीचा एक त्यांना एक चांगला अनुभव आहे. म्हणजे जो माणूस खालून तपत निघतो त्याला सर्व अभ्यास असतो. म्हणून त्यासाठी लोकांनी त्या माणसाला, महाआघाडीला, पंजाला सगळ्यांनी मतदान करावं एवढंच मी त्यांना सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. आपण आम्हाला जो वेळ दिला त्यासाठी आपले विदर्भ न्यूजच्या वतीने आम्ही धन्यवाद मानतो. नमस्कार.